नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव बघू. वार गुरुवार, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरीला बांधवाला खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर बघू आजची आवक किती कॅरेटाची होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक पंचवीस हजार आठशे पन्नास कॅरेटाची आवक होती. तर बघू आता बदला टोमॅटो कॅरेट भाव आणि गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव. बदला टोमॅटो कॅरेट भाव चाळीस ते पन्नास रुपये कॅरेट, तसंच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव चाळीस ते पन्नास रुपये. तर मित्रांनो, गोल्टीचा आणि बदल्याचा एकच भाव होता, चाळीस ते पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. चांगला टोमॅटो कॅरेट भाव बघू मित्रांनो, कमीत कमी साठ रुपयापासून ते ऐंशी रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते आजचे. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल नव्वद रुपयापासून ते शंभर, एकशे दहा, एकशे वीस व एकशे एकतीस रुपयापर्यंत आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची चांगल्या चांगल्या मालाची सरासरी लेवल होती. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव एकशे पन्नास रुपयापासून ते एकशे नव्वद रुपये, जे व्ही I P चांगल्या क्वालिटी मालाची लेवल एकशे पन्नास रुपयापासून ते एकशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल नव्वद रुपयापासून ते एकशे एकतीस रुपयापर्यंत होती खोरीफाटा टोमॅटो मार्केट. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.